बघा बघा सातारकर, मी सध्या साताऱ्यातील करंजे पेठेत आहे. खरं तर सातारा पालिकेचे मुख्याधिकारी बापट यांचा कारभार चव्हाट्यावर येताना दिसतोय. खरं तर या भागातील नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या, मात्र पालिका प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आपल्याबरोबर या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की काय त्यांच्या अडचणी आहेत, काय नेमका प्रकार घडतोय, काय सांगाल, काय नेमक्या अडचणी आहेत, काय प्रकार आहे?
आमचे नेते आदरणीय उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून सातारा शहराचा विकास याच्या अंतर्गत करंजे नाका ते म्हसवे रोड या रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. गेलं महिना झाला रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असताना कॅनलपासून वर जी गरीब लोकं राहतात, ZP colony असेल, पिलेश्वरी नगर असेल, या रस्त्याच्या बाजूला राहणाऱ्या लोकांनी स्वतः स्वच्छेनं जागा दिलेली आहे. जेवढं रस्त्याचं रुंदीकरण आहे, ज्याचं प्लॅन एस्टिमेट नगरपालिकेने केलेलं आहे, त्याप्रमाणे सर्वांनी स्वच्छेनं जागा दिलेली आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं असेल, या ठिकाणी रस्ता 12 मीटर असताना इथं तेवढा रस्ता भरत नाही आणि हे थोडंसं अतिक्रमण आहे. थोडंसं आम्हाला कुणावर टीका करायची नाही, कुणाचं कुणावर अन्याय पण नाही करायचा. पण आम्ही नगरपालिकेमध्ये वैयक्तिक आम्ही इथले सर्व नागरिक मिळून 4 वेळा नगरपालिकेत भेट दिली, 4 अर्ज दिलेले आहेत, परंतु हे रस्त्याचं काम आहे असंच आहे, याच्यामध्ये काही प्रगती नाही. नगरपालिका प्रशासन हतबल काय हे आम्हाला लक्षात येत नाही. हायवेला जाणारी वाहनं सर्व या रस्त्याने जात आहेत, उद्या अपघात होत आहेत. इथं पार्किंग या साईडला तुम्ही पाहिलं तर रस्ता अरुंद आणि एका बाजूला या साईडला पाहिलं तर संपूर्ण दिवसभर पार्किंग, इथे 25-30 गाड्या टू व्हीलर पार्किंग असतात. तक्रारी बऱ्याचशा या नागरिकांनी केलेल्या आहेत, परंतु हे रस्त्याचं रुंदीकरण कुठल्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि जर नाही झालं तर आम्ही या माध्यमातून 2 ते 3 दिवसानंतर हायवे बंद करण्याचा, हवा रस्ता रोको करण्याचा आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. तर प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि कुठल्याही परिस्थितीत या रस्त्याचं काम जे असेल त्या पद्धतीनं त्यांनी जे सर्वे केलं आहे त्या पद्धतीनं करून घ्यावं आणि आम्हाला सर्वांना नागरिकांना यापासून सेवेतून चांगली सेवा मिळावी अशी अपेक्षा करतो.
खरं तर या ठिकाणी रस्ता अरुंद असल्यामुळं नागरिक आज रस्त्यावर उतरलेत. नेमका काय विषय, काय सांगशील?
विषय काय, अतिक्रमणाचा विषय. इथे संकेत मार्बलवाल्यांचा आणि इथे इंगवले म्हणून जे आहेत मागे, त्यांच्या दोघांचे अतिक्रमण आहे. रस्ता इथं आपल्याला जो 12 मीटर रुंदीचा पाहिजे तो काही मिळत नाही. त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला 4 अर्ज केलेले आहेत. शिवसाहेबांनाही भेटलो, संबंधित अधिकाऱ्यांनाही भेटलो. फक्त बघतो, करतो, सांगितलंय करणारे आज जागे येऊन बघून गेले 2 वेळा.
पण हे का
कारवाई नाही? राजकीय दबाव त्यांच्यावर कोणतरी घालते, त्यामुळेच ते करत नाहीयेत. कोण दबाव घालते टाकते त्यांच्यावर, त्याचा काही अंदाज आम्हाला लागलेला नाही अजूनपर्यंत.
बरं, मग आता पुढचं नागरिकांची भूमिका काय असेल?
पुढे म्हणजे 2 दिवस वाट बघणार नाही तर आम्ही बुधवारी करंजे नाका जाम करून ठेवणार, नाक्यावर आंदोलनाला बसणार, रस्ता रोको करणार आम्ही बुधवारी.
नक्कीच या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहे. काय सांगाल, किती दिवस हा त्रास होतोय, किती दिवस झालं हे काम सुरू आहे?
हे जवळजवळ आता 4 महिने झालं काम चालू आहे आणि ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम आहे. अतिक्रमणामुळं जायला यायला शाळेंना, पोरांना जायला, मुलांना खूप अडचणी होत आहेत. प्रशासनाने याच्यावर कोणतीच कारवाई केली नाही. एक महिना झाला आम्ही रोज तक्रारी करतोय. जर याचं काही निवारण झालं नाही 2 दिवसात तर बुधवारी आम्ही सातारा मेढा रोड करंजे नाक्यावर जाम करून टाकणार.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं, खरं तर हा करंजे नाक्यावरून म्हसवे रस्त्याला जाणारा हा रोड आहे. खरं तर पहिला हा भाग जो आहे तो ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये होता, आता नव्यानं पालिकेमध्ये सामील झालेला आहे. दादा, काय सांगाल, पालिकेत सामील झाल्यानंतर सोयीसुविधा व्हायला लागलेत, मात्र ह्या सोयीसुविधा होत असताना संबंधित या ठिकाणचे काही नागरिक मुद्दामून आडून या ठिकाणी अतिक्रमण करून केलेलं आहे, ते काढून देत नाहीत. काय तुमचं म्हणणं आहे?
काही त्यांना सांगितलं पण ते काय ऐकायच्या मनस्थितीत नाही आहेत.
बरं.
2 वेळा साहेब आले, साहेबांनी पण सांगितलं त्यांना, पुन्हा आम्ही जाऊन 4-5 अर्ज दिले त्यांना, त्याच्या आमच्याकडे पोहोच आहेत तरीसुद्धा ते ऐकत नाही आहेत. मग ह्याचा अर्थ नक्की आपण काय समजायचा?
ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांच्या दारात चार चार पायपी टाकून ठेवलं रस्ता.
आणि ज्यांच्या इथं अतिक्रमण आहे तिथं त्यांनी 4-4 पायपे टाकून त्यांना सुखसुविधा सगळ्या करून दिलेल्या आहेत. मग ते तर अतिक्रमण कसं काढणार त्यांचं? ते त्यांना काय अडचणच नाही ना, मग ते करतच नाहीत, काय करतो म्हणतात पुन्हा करत नाही म्हणतात. मग ह्याच्यावर नक्की आता कुणाचा दबावावरती किंवा कोण तिथं सीओनवर दबाव टाकतंय किंवा काय करतंय ते आता काही समजायला तर मागा म्हणजे हेच नाही आपल्याला, वाव नाही. तर आता हे बघायचं नाही तर 2 दिवसात आम्ही मग रस्ता रोको करण्याचा निर्धार आहे.
नक्कीच. खरं तर हा जो म्हसवे रोड आहे या भागात शेती मोठ्या प्रमाणात, आपल्याबरोबर इथले शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, काय नेमकी अडचणी होते?
शेतीची वाहनं वगैरे आणि ऊस वगैरे वाहतूक करताना ट्रॉफिकचा रस्त्याला इथून तिथून दोन्ही बाजूला टू व्हीलर पार्किंग होतं आहे, फोर व्हीलरचं पार्किंग होतं आहे मोठ्या प्रमाणात. त्यामुळं मोठी ऊसाची वाहतूक असेल किंवा बैलगाडी वगैरे सगळं ट्रॅक्टर असेल, त्यांना वाहतुकीसाठी खूप मोठी अडचण होती या ठिकाणी.
नक्कीच या ठिकाणी जर परिस्थिती बघितली तर म्हसवे रोड जो परिसर आहे या रस्त्यावर असलेल्या दोन व्यक्तींनी अतिक्रमण केल्यामुळं किंवा त्यांचं अतिक्रमण असल्यामुळं या ठिकाणी नगरपालिकेकडनं जो मोठ्या प्रमाणात या नव्यानं पालिकेमध्ये सामील झालेल्या भागात विकासासाठी निधी आला, तो निधी या दोन व्यक्तीमुळं अडून राहिला आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही पण या भागातले शेतकरी आहेत, नेमक्या कशा अडचणी येत आहेत, आता काय तुमचं पुढची भूमिका असणार आहे?
साधारण पहिला हा रस्ता ग्रामपंचायतीकडे होता, आता नव्यानं वाढीव नगरपालिका भागा हद्दीत गेल्यामुळं नवीन रस्ता रुंदीकरणाचं टेंडर निघालं. त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं मापं टाकली त्या पद्धतीनं रस्त्याचं रुंदीकरण व्हावं. तसंच पश्चिम बाजूनं काम पूर्ण झालेलं असून पूर्व बाजूला काम सवडी प्रमाणात चाललेलं आहे. जे जी सवड गावल, ज्याचा दबाव येईल त्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टर काम करत आहे. तर ते न होता संपूर्ण ज्या पद्धतीनं माप आहे त्या पद्धतीनं पूर्व बाजूनं सुद्धा काम व्हावं. सगळ्यांना रस्ता हा सोयीसुविधा वाहतुकीसाठी होणार आहे. तसंच हा रस्ता सरळ डायरेक्ट डीमार्ट हायवे इथपर्यंत जातो आणि ह्या रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक फार मोठ्या प्रमाणात असते. तर इथून अपघातसुद्धा बरेच वेळा झालेले आहेत. <clears throat> कॉर्नरला जिथं पार्किंग जास्त आहे टू व्हीलर फोर व्हीलरचं, माणसं मुद्दाम होऊन गाड्या स्वतःचं घर सोडायचं, पार्किंग सोडायचं आणि रस्त्यावर गाड्या लावायच्या, हा प्रकारसुद्धा जास्त प्रमाणात होत आहे. त्याच्यामुळं हा रस्ता पूर्व क्षमतेनं जेवढं माप टाकलेलं आहे नगरपालिकेनं, तेवढं ज्याप्रमाणे टेंडर झालेलं आहे त्याप्रमाणे पूर्व आणि पश्चिम दोन्ही बाजूनं रस्ता रुंदीकरण होऊन नागरिकांना न्याय मिळावा. अन्यथा तसं न घडल्यास संबंधित आम्ही हे सर्व लोक महाराजांना भेटून करंजे नाका किंवा हायवे बंद करून ज्यांनी नगरपालिकेवर किंवा त्यांनी संबंधित व्यक्तीने ज्यांनी अतिक्रमण केलं आहे त्यांनी जर दबाव आणला असाल तर त्या दबावाला न बळी पडता आम्ही सर्व करंजे नाका हायवे बंद करू. 2 दिवसात आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर एवढी प्रशासनानं दखल घ्यावी.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं, करंजे नाक्यावरून जो म्हसवे रोडला रस्ता गेला आहे त्या रस्त्यावर दोन व्यक्तींनी अतिक्रमण केलं आहे. ते अतिक्रमण काढून दिलं जात नाही. या ठिकाणी राजकीय दबाव टाकला जातोय. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन या दबावाला बळी न पडता आम्ही जर प्रशासनानं याची गंभीर दखल न घेतल्यास, हे अतिक्रमण न काढल्यास या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळं आता पालिका प्रशासन नेमकं काय करतंय हे पाहणं गरजेचं राहील. मी सध्या करंजे परिसरात आहे, आपल्याबरोबर आबा आहेत. आबा, काय सांगाल, तुम्ही पहिल्यापासून हा भाग बघताय. खरं तर या परिसरातलं जे परिस्थिती होती तुम्हाला पण माहीत आहे. मात्र आता कुठंतरी चांगले दिवस यायला लागलेत. मात्र काही धनिक लोक ही प्रगती होत असताना त्यांना बघवत नाही असं चित्र दिसतंय. काय सांगाल?
या साताऱ्यालगतच हा करंजाचा भाग आहे आणि करंजाला नाही म्हटलं तरी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. तर करंजाच्या लगत असणारा जो हा शेतीचा भाग आहे त्यामध्येच पिलेश्वरी नगर, तामजाई नगर, दौलतनगर या वसाहती निर्माण झालेल्या आहेत. आता ह्या नगरपालिकेमध्ये नुकत्याच त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि समावेश केल्यानंतर श्रीमंत छत्रपती उदयन महाराज खासदार झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून बराचसा या भागाचा डेव्हलपमेंट होण्याच्या दृष्टिकोनातून फंड पडला. त्याचबरोबर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्याही माध्यमातून फार मोठा निधी या भागाच्या विकासासाठी पडलेला आहे. मात्र नगरपालिकेच्या माध्यमातून ही विकासाची कामे होत असताना अनेक ठिकाणी लोकांची अतिक्रमणं, त्याचबरोबर रस्ता जो होतो आहे तो हा रस्ता मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने DPमध्ये रस्ता रुंद आहे त्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे. कारण एकदा रस्ता झाला, एकदा नाले झाले की परत परत या बाबी होत नाहीत. नागरिकांचा पैसा याच्यावर खर्च झालेला असतो, त्यामुळे हे रस्ते आणि नाले ज्या पद्धतीने मंजुरी मिळालेली आहे त्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणातच झाली पाहिजेत आणि अतिक्रमणं ही स्वतःहून लोकांनी काढली पाहिजेत. स्वतःहून जर काढत नसतील तर प्रशासनानं त्या ठिकाणी धाडसानं कारवाई करून काढली पाहिजेत आणि जेवढ्या मोठ्या प्रमाणात रस्ता करता येईल, नाला करता येईल तेवढ्या पद्धतीने करावी, लोकांची गैरसोय दूर करावी. दोन्ही महाराजांच्या प्रयत्नामध्ये हा विकास होत असताना संपूर्ण नागरिकांनी जागरूकतेनं रस्ते आणि रोडची कामं चांगल्या पद्धतीने करून घेतली पाहिजेत. नंतर लोक नेत्यांच्या नावानंतर हे करत असतात, ओरडत असतात, पण आपण जागरूकरित्या काम करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. यासाठी आम्ही सर्वजण हा रस्ता आणि नाले चांगल्या पद्धतीने पूर्णपणे रुंद स्वरूपामध्ये होण्यासाठी प्रयत्नशील आहोत.